अभंग रचिले गीता तुलनेची ब्रह्मा तुकाशी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधाम, सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिलं रूप तुझे.
प्रेम आलिंगन आनंद भोजन भावे वाईन.
म्हणा, म्हणा.
प्रेम माता. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तुळशीला हात लाव. उजवा उजवा हात लाव. हा, थोडी हलवायची, उपटायची नाही. तुळशीला तुळशीला हात लावायचा, हलवायची. 6 महिने झोपली होती.
6 महिने झोपली होती.
आता जागी राहा 6 महिने.
आता जागी राहा 6 महिने.
आणि भक्ताचं कल्याण कर.
आणि भक्ताचं कल्याण कर.
हा, दर्शन घे.
शेजा पाजारचे.
हा, हा.
ताई.
चला.
ओटी ठेवा.
प्रसाद घ्या.
ओटी ठेवा.
प्रसाद द्या.
हो.
थांबा, थांबा, जाऊ नका. प्रसाद घ्या, प्रसाद.
प्रसाद द्या, दक्षिणा द्या मोठी.
दक्षिणा द्या की, दक्षिणा.
मागायच्या प्रमाणे.
ते ओटीचं सामान ठेवून
पाणी.
पाणी फिरव.
थांबा, तो प्रसाद ओटी भरा अगोदर.
ओटी भरा, दक्षिणा घ्या, मागायच्या दुसऱ्या.
आहे आहे, प्रसाद द्या.
वाजला वाजला.
आता बरोबर वाजला.
कुठे ठेवू? तिथं तिथं पाटापडी तुमच्या.
मागाचा सीटला काय काय?
हा, ठेव तिथे, ठेव पाट. हे वस्तू.
मग वरनं खाली आला ते रस्त्यावर वर उडतोय, खाली आला आणि दारात वाढत त्याच्या.
काकाची दक्षिणा ठेवू द्या.
नाही, इकडे द्यायचं काय?
नाही, द्या पुढे ठेव.
ए, चला आमच्याकडे चला बाबू, चला चला चला.
रामकृष्ण काका.
ए, चला का ना चला.
काका, पाणी फिरवलं.
चला चला.
हा, फिरवा आता, आता फिरवा, आता फिरवा.
प्रसाद द्या, चला पटपट.
काका, काका जरा.
काका घ्या. अहो, तो पातला आहे.
अहो, तू पातलाय.
असं थोडा घ्या तुम्ही असं.
काका, करायचं.
नाही, ते नकळत काय होतं.
असू द्या.
मी पथ्य पाळत असतो माझ्या आवाजासाठी.
नाही, हे त्यासाठीच आम्ही कॉलेज ठेवली, म्हटलं कसं काय
ए, चला बापू, चला ए बाबू, चला हो, चला ये आलो.
हा, चप्पल घाल.
झालं का तुम्हाला?
मॅडम, द्या आम्हाला प्रसाद.
तुम्ही जास्त घ्या.
चल की बाबू. अरे बोललेले
धरा. आपल्या युट्यूब वाल्यांना पण प्रसाद देते.
बोललेले ना त्यांच्या.
धरा, तुम्हाला पण प्रसाद.
कुठे आहे त्यांचं? इथंच आहे. बरं, चला.